ही राणी बघा कशी सटकली. हे मागे कच्चं आहे का? नॉर्मल पिकलेलं आहे.
तर तिथं पण आहे मामी, पण ना काठीने मारणार तेव्हा.
दाखव इकडं.
अर्धा कच्चा आहे हा.
हे बघा, हे आवळं भेटली याला आपल्याला.
पण आहे ना, खराब नाही गेला. होय होय, देख ती जाऊ दे.
या डोंगराच्या पायथ्याशी या टेकडावरती करवंदे काढायला जाणार आहे आपण.
घरातले करवंदे संपवा आधी, मग करवंदे काढायला जा.
नमस्कार मित्रांनो, Khandesh यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलो आहे जंगलामध्ये करवंदे काढायला. तुम्ही बघू शकतात ही रितिका आहे, हे छोटी चिल्लर पार्टी,
तर किती भारी लागले.
राणी, मामी. बघू शकता इथं करवंदे किती मस्त काळे भोरे.
कुरंडे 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 करंदा करवंदे.
मामी याला काय म्हणतात? कुरुंड्या. याच्यात काय आणलंय? खाली कर जरा. हा हे बघा, एक दोन आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकतात करवंदे कसे काळे पिकलेले आहे.
हा साठी येरा तर कडू तर मडू त्याचे
कडक मड
धर.
आणि वाटतच ना मला.
करंडी खायचे गप्प गप्प सांगळ चांगला बोट बोट हवा.
इथले करवंद तोडून झाल्यावर आता आपण पुढे जाणार आहोत करवंदे तोडायला.
ते
हे राणी बघा कशी सटकली. हे मागे थांब रे गिरीश, मागे थांब. चढ चढ चढ.
दोन्ही
तुम्ही बघू शकतात करवंदे काढायला किती मेहनत लागते, डोंगर कसे चढायला लागतात बघा.
बाबा जा ना आता पुढं.
पण ती गाडी
ही आहे करवंदे खायची मजा. जा मामी पुढे तू.
खरंच चप्पल पुरी शकते ना या कोणी ना तुला संग खायला येईल नाही. अशी वा, अशी चाल, अशी फिर ऋतिका, अशी फिर, अशी फिर, अशी आडवट.
इथं आपल्याला करवंदे खूप कमी भेटले आहे. आता आपण अजून पुढे जाणार आहोत. इथं तुम्ही बघू शकतात हे गाव आहे मुळांगी गाव. हे बघा, या चिल्लर पार्टीनं सांगितलेलं येऊ नका तरी आले आणि आता कसे चालले बघा.
कटप्पा ने बाहुबली को बचा लिया.
ए बाटली देशील का नाही?
100 एक भरवाय पण आपण
आता तुम्ही बघू शकतात, आम्ही थोड्याशा उंचावर भागावर आलोय.
झाला.
हा वरली पाडा मुळांगीचा आणि खाल्ला पाडा आणि मधला पाडा. इथून दिसतोय तो मुल्हेर किल्ला, हरणगड. उन्हाचं पण व्यवस्थित दिसून नाही राहिलं. आणि हा बोराट्याचा किल्ला, याचं नाव काय? न्हावी किल्ला. या किल्ल्याला न्हावी किल्ला म्हणतात. या किल्ल्यावरती आतापर्यंत एकच व्हिडिओ शूट झालेला आहे.
चल रे बाबा.
हा, आलो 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 आलो. बऱ्याच वेळानंतर वर आलो जंगलामध्ये. आवळ्याचं झाड दिसलंय. किती 3 आवळ्या आहेत त्याला, हे बघतात. आम्ही काढ ना. पडला एक, पडला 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 पडला, गेला.
घ्या घ्या तो घ्या आव दादा.
जा राणी जा.
कुठे गेला ग?
नाही तू नको जाऊ.
हा जा.
दाखव मामी.
आळव बुय एक काठी.
हे आळवं आहे, मस्त पिकलेले, पखरांनी खाल्ले.
हा बिऊ ना बुय हवा.
हा कच्चा आहे का?
पिकेलं. आपण बघ.
तुझ्या डोक्यावरती बघ,
हो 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 सटाक ना.
तो बघ, तो बघ, तो पूर्वी तुझ्या माग. त्या तिथं पण आहे मामी, पण ना
नॉर्मल पिकलेलं आहे.
कुठे?
काठीने मारणार तेव्हा.
हा
दाखव इकडं.
अर्धा कच्चा आहे हा.
हा बुय. हा हा पण आहे ना खराब नाही गेला.
हे बघा, हे आवळं भेटले याला आपल्याला.
होय होय देख ती जाऊ दे.
हे बघा मित्रांनो, आता करवंदे भेटले वर आल्यावर, मस्त गोड आहे. इकडे पण तुम्ही बघू शकतात. हात तोडलेलं दाखव, तोड
गेली.
क्लिअर होत. एवढा करंडा भरलेला आहे. आता पिशवीमध्ये ओततोय, रिकामा करतोय.
आहे ना.
खालची जायला ना.
इकडे इकडे खाली खाली खाली. हे बघा करवंदे. इकडे आहे मस्त. जा, जा, इकडे, इकडे, इकडे. काटा लागला. मध्ये पडला. तुम्ही बघू शकता किती पिकलेले करवंदे. हे बघा, हे
आम्ही दुलनी टाकायला मग ना दुलनी.
असं खाली कर. मध्ये पडलं.
उन्हामुळे व्यवस्थित शूटिंग येत नाही व्यवस्थित. हे बघा,
दोन बाटल्या भरल्या ना.
मस्त मोठे मोठे करवंद आहे. पिशवी कुठे
पिशव्या.
जाते? राणी तिकडे पिशवी घेऊन चल.
तू तसे वर चढ, तशी जा.
मान्यात म्हणे एकच खाल सोड जाईल.
जाऊ दे, करंट पाडू नको फक्त.
पिशवी दे.
स्वर्गा स्वर्ग.
मित्रांनो, करवंदे काढायला एवढी मेहनत लागते आणि जेव्हा मार्केटमध्ये करवंदे येतात तर 20 रुपयाची करवंद म्हटलं की लोकांना महाग लागतात. तर बघा, 20 रुपयाची करवंद्यासाठी किती मेहनत करायला लागते.
अंगाल लोक ए माता या जो एक पाय साठा येईल वायर ते नावला. ए आई फाटीला कोण तरी खाल करा ना.
ए इकडे तू, इकडे पुढे ये, पुढे ये ना.
ओय. ओ नाही
मस्त.
आता थोडेसे करवंद तोडल्यानंतर आम्ही सरळ घरी निघणार आहोत.
पाणी हो का?
ती कशी उभी तिथे
काय नाही हो, काय नाही हो.
तुम्ही बघू शकता, मामी केवढीशा फाटीवर उभी आहे.
आई तू ना एक एक पिसुडी मसला खाय राय ना.
कोण खाऊ दे, खायला आणले.
आई माय मी सपाट.
ए.
हे बघा मित्रांनो, हे आता करवंदे काढले, अर्धे धुवून खायला सुरुवात केली आहे.
नाही जंगल मध्ये.
पैसे पाहिजे.
हे बघा मित्रांनो, हे करवंदे आणलेले, एक साईडला धुतले, एक साईडला खायचं काम चालू केलं आहे.
आम्ही कुक होतो ना.
करवंदी.
तात्या.
मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तिकडे सरळ कर राहणार.
पावता.